ही जी हायकोर्टची ऑर्डर आहे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसची, ती Mumbai म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या लिमिटपर्यंतमध्ये ॲप्लिकेबल होऊ शकते, कारण D C P R twenty thirty four हा फक्त Mumbai म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या लिमिटमध्येच ॲप्लिकेबल आहे. ठाणा किंवा नवी Mumbai या ठिकाणी U D C P R twenty twenty हा दुसरा हे आहे, त्यामध्ये ह्या प्रोव्हिजन्स नाही आहेत. परंतु Mumbai मध्ये मात्र थर्टी फाय पर्सेंट हा ओरिजिनल मेंबरला त्याच्या ओरिजिनल एरियावरती ॲडिशनल एरिया मिळणं हे त्यांनी हायकोर्टच्या ऑर्डरमध्ये क्लिअर कट दिलेलं आहे आणि डी सी पी आरमध्ये पण तशी प्रोव्हिजन आहे. आणि त्या पस्तीस टक्क्यामधला कोणताही भाग बिल्डर ओपन मार्केटमध्ये विकू शकत नाही, हे त्यांनी त्यामध्ये क्लिअर मेन्शन केलेलं आहे. आता D C P R twenty thirty four हा ॲक्ट आहे, कारण हा असेंब म्हणजे गव्हर्मेंट ऑफ Maharashtra ने पा असेंब्लीमध्ये पास केलेला हा ॲक्ट असल्यामुळे हा सर्वांना बांधील असल्यामुळे जर आपल्या एरियामध्ये किंवा आप तुमच्या सोसायटीमध्ये काही इरेग्युलरिटीज होत असतील तर त्या तुम्ही डेव्हलपमेंट प्लॅन आणि चीफ इंजिनियर डी पी यांच्या निदर्शनास आणून तसं लेखी रेकॉर्ड ठेवावं आणि त्यांनी पण त्याचा काय कॉग्निझंट घेतला नाही तर त्यामध्ये तुम्ही हायकोर्टामध्ये ह्या केसचा रेफरन्स देऊन तुम्ही हायकोर्टामध्ये सुद्धा रिट पिटिशन फाईल करू शकता.